महापालिका क्षेत्रातील 40 ते 50 किलोमीटर मापाचे नाले सफाई 99% पूर्ण. मान्सूनपूर्व नालेसफाईसाठी महापालिका स्तरावर केलेल्या नियोजनानुसार दिनांक 26 एप्रिल 2024पासून सुरुवात केली होती. नालेसफाईमध्ये साधारणपणे सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील 40 ते 50 किलोमीटरचे असलेले नाले स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. गेल्या 3 वर्षात झालेल्या नालेसफाईबाबत व्यापक आढावा घेऊन यावेळी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये, नालेसफाई 100% शास्त्रीय पद्धतीने व्हावी यासाठी आयुक्त शुभम गुप्ता यांनी अनेक वेळा आरोग्य विभाग आणि संबंधित विभाग यांच्या बैठका घेतल्या होत्या. त्यानंतरच योग्य असे नियोजन केले आहे. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या नियोजनानुसार व मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे, डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली 20 वॉर्डमध्ये साधारणपणे 82 नाले स्वच्छता करण्यात आले आहेत. 3 नाले हे बांधव स्वरूपात असल्याने अशा एकूण 85 नालेची स्वच्छता 99% झाली आहे. संभाव्य पूर परिस्थिती विचारात घेता नालेसफाई आता पूर्ण झाली असून याद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या भागातील नालेसफाई संदर्भात सूचना असल्यास मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे व संबंधित स्वच्छता निरीक्षक यांच्याशी संपर्क साधून त्यांना आवश्यक त्या सूचना कराव्यात, जेणेकरून पूर परिस्थितीमध्ये कोणताही त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता महापालिका स्तरावर घेता येईल.